आज आपण या व्हिडिओमध्ये मध्ये राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी महावितरणने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो बदलत्या जीवनशैलीमुळे विजेचा वापर देखील वाढला आहे त्यामुळे विजेवरील खर्चात मोठी वाढ होत आहे लाईट बिलात सातत्याने वाढ होत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला या वाढत्या मागणीचा मोठा फटका बसत आहे महावितरणच्या गो ग्रीन योजनेत सहभागी होऊन वीज ग्राहकांनी छापील कागदी वीज बिलाऐवजी एस एम एस किंवा ईमेलने पेपरलेस बिलाचा पर्याय स्वीकारला तर त्यांना प्रत्येक बिलात सवलत देण्यात येणार आहे ही सूट म्हणजे सवलत देण्यास सुरुवात देखील झालेली आहे महावितरण कडून देण्यात येणारे छापील कागदी बिल बंद करून केवळ ईमेल किंवा एसएमएस च्या माध्यमातून वीज बिलाचा स्वीकार करणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे गो ग्रीन योजनेचा लाभ घेऊन वीज ग्राहकांनी पर्यावरण वाचविण्यास मदत करावी असे आव्हान महात्र्यांकडून करण्यात आले आहे गो ग्रीन बिलाच्या ऐवजी फक्त ईमेल पर्याय निवडल्यास प्रति बिलात दहा रुपये सूट देण्यात येते त्यामुळे वीज ग्राहकांची एका वर्षाला एकशे वीस रुपयाची बचत होईल वीज बिल तयार झाल्यानंतर लगेच संगणकीय प्रणालीद्वारे द्वारे ते गोग्रीन मधील ग्राहकांना ईमेलद्वारे द्वारे पाठविण्यात येत आहेत सोबतच एस एम एस म्हणजे मेसेजद्वारे द्वारे देखील वीज बिलाची माहिती ग्राहकांना दिली जाते त्यामुळे ग्राहकांना प्रॉम्प्ट पेमेंटचा लाभ घेणे देखील अधिक शक्य झाले आहे महा गोग्रीन योजनेअंतर्गत पुणे परिमंडळाने आघाडी घेतली आहे या गोग्रीन योजनेत जवळपास एक लाख वीज ग्राहकांनी सहभाग घेऊन तब्बल एक कोटी वीस लाख आठशे रुपयांची वार्षिक बचत केली आहे वीज बिलांसाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत केवळ एस एम एस ईमेलचा पर्याय पुणे परिमंडळातील या, या ग्राहकांनी निवडला आहे महत्वाचे म्हणजे ज्या ग्राहकांना या गोग्रीन योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी महावितरणच्या वेबसाईट वर जाऊन आपला ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट ही माहिती भरून नोंदणी करता येते व तसेच महावितरणच्या मोबाईल ऍप वरून देखील ही नोंदणी करता येते नोंदणी करणाऱ्या ग्राहकाला महावितरण सोबत नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येतो त्यामुळे नेमक्या संबंधित ग्राहकाकडूनच नोंदणी होत असल्याची खात्री होते ग्राहकांची संपूर्ण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढच्या बिलापासून ग्राहकाला किंवा त्याने दिलेल्या ईमेल आय डी वर वीज बिल पाठवले जाते त्यासोबतच सर्व ग्राहकांना त्यांच्या बिलाविषयी नियम माहिती देणारे एसएमएस देखील पाठवले जातात या एम एस ई डी सी एल अर्थात महावितरणने या गो ग्रीन योजने बाबतीत मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या एक्स प्लॅटफॉर्म वरून म्हणजेच आपल्या अधिकृत ट्विटर हँडल वरून करत या योजनेबद्दलची माहिती दिली आहे दुसरे महत्वाचे म्हणजे वेळेत हो वीज बिल भरल्यास जवळपास दोनशे चाळीस रुपयांची ग्रीन योजना ऑनलाइन वीज बिल भरणा व प्रॉम्प्ट पेमेंट सवलतीचा लाभ घेतल्यास अर्थात म्हणजेच ग्राहकांनी तत्पर बिल भरल्यास म्हणजे आधी बिल भरल्यास शंभर युनिट वीज वापरणाऱ्या ग्राहकांना दर महा किमान वीस रुपयांची बचत होते तर वर्षाला एकूण दोनशे चाळीस रुपयांची बचत होईल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र